नमस्कार. सर्वप्रथम अखिल मंडई अखिल म्हसोबा मंडई उत्सव ट्रस्ट यांचे आभार मानतो की त्यांनी एक अतिशय छान कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला मला बोलावलं, माझा सन्मान केला, याबद्दल त्यांचे आभार. आता इथे मला माझ्या लहानपणची आठवण येते की असाच छान कार्यक्रम काहीतरी असायचा, आम्हाला भूक लागलेली असायची, फक्त एक भीती वाटत असायची की आता हे प्रमुख पाहुणे किती वेळ बोलणार. तो अनुभव असल्यामुळे मी काही जास्त बोलणार नाहीये. चिंटूमधनं मी हास्य पसरवत असतो, वैताग पसरवत नसतो, त्यामुळे मला माहिती आहे तुम्हाला भूक लागली आहे. मी थोडक्यातच अगदी एक चिंटूचा विनोद सांगतो. चिंटू तुमच्यासारखाच आहे, खट्याळ, खोडकर, मिश्किल आणि थोडासा डांबरट सुद्धा. तुम्ही तसेच आहात ना? तर चिंटू त्याचे मित्रमैत्रीण एकदा रस्त्यावर उभे असतात आणि एक माणूस आणि येतो आणि त्यांना विचारतो, बरं त्यांना त्याला पत्ता विचारायचा असतो. तो म्हणतो, काय रे पोरांनो. आता लहान पोरं दिसली की मोठी माणसं जरा दरडावूनच विचारतात की नाही, हा? तो विचारतो, काय रे पोरांनो, नाडकर्ण्यांकडे असंच जायचं ना? चिंटू म्हणतो, हो, पण हात खाली करून गेलात तरी चालेल. तर असा हा मिश्किल खट्याळ चिंटू आहे आणि तुम्हाला भूक पण लागलेली आहे, त्यामुळे मी जास्त वेळ न घेता एक चिंटूचं चित्र आणि कार्टून कसं काढायचं याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक दाखवतो आणि माझं भाषण संपवतो, म्हणजे तुम्हाला मजा पण येईल आणि कंटाळा येणार नाही.